झालं त्यावेळेस वाटलं होतं तिला बाळ झालं, बाळाकडे पाहून तरी ती लोक व्यवस्थित तिला हे करतील, सुधारतील. बाळ मला वाटतं 6 महिने 7 महिन्याचं झालं असेल त्यावेळेस तिला माणूस मारा तिच्या नंदेने आणि सासू, तिच्या सासूने आणि नंदेने तिला घरात तिच्या मारली, तिच्या तोंडावरती थुंकली तिच्या तोंडावरती आणि मारत मारत घरी आणली. घरी आणल्यानंतर आता मी नंदेच्या पण आणि सासूच्या ह्या कोपऱ्यात तिथं त्या इथंच बसलेल्या होत्या, त्यांच्या पायाही पडलो. 4 वेळा त्यांना विनंती केली. मला विनंती करण्याचं किंवा त्यांच्या पाया पडण्याचा माझा एकच हेतू आहे की माझ्या मुलीचा संसार टिकावा. कोणाला कोणाच्या वडिलाला वाटत नाही की मुलीचा संसार तुटावा. मग म्हणून मी त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागत गेल्या, मी त्या देत गेलो.
काय आता शिक्षेची मागणी करतो?
शिक्षेची त्यांना जे जास्तीत जास्तीची जेवढ्या जास्त जेवढी शिक्षा होईल तेवढी त्यांना मिळावी ही माझी मागणी.
अजून अटक नाही त्यासाठी काय?
आता मला असं म्हणायचं आहे की आज 6 दिवस 7 दिवस होत आले, 6 दिवस होत आले तरी 2 आरोपी अजून फरार आहेत. त्यांचा शोध का लागत नाही हे मला या प्रशासनाला विचारायचं. ह्याच्या मागं दादा स्वतः लग्नात होते, दादा स्वतः लग्नात होते आणि दादांनी विचारलं पण आमच्या व्यायांकडे बघून राजेंद्र हगवणेकडे पाहून विचारलं की ह्यांनी गाडी मागितली का तुम्ही दिली, हे विचारलं सुद्धा भर लग्नात.
स्वतः लग्नात होते,
त्यांना आशीर्वाद द्यायला आम्ही आमच्या लोकांनी सांगितलं होतं, आशीर्वाद दिलेही त्यांनी.
तुला काय?
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.